गोपालराव पाटील साहेब. एक चलता चलता विसरलो, आताच विसरलो की साहेब आहेत, त्यांच्या अर्धांगिनी, त्यांच्या मिसेस, त्याचप्रमाणे आमचे सर्व आजी माजी, ते माझ्याबरोबरचे जे माझे कलिग आहेत, साहेब आहेत, ते सर्व उपस्थित, सर्व व्यासपीठ आणि इथे जमलेल्या सर्व बंधू भगिनींनो, माझ्या सैनिक आणि माजी सैनिकांनो, खरोखरच सर्वात प्रथम मी तुमचा गौरव करतो, तुमचा अभिमान करतो की यासाठी की आणि सर्वात महत्व म्हणजे कागन परिवारचा की इतक्या चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाचं एका सैनिकाच्या सत्काराचं इतक्या चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. आणि त्यांचे भाऊ जे इतके धडपडत होते या कार्यक्रमासाठी, या नियोजनासाठी, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जाऊन पोहोचले. आणि असे भाऊ प्रत्येक सैनिकाला मिळावे हीच अपेक्षा आणि त्यांचं मी कौतुक करतो त्या कागन परिवारचं. त्याचप्रमाणे या गावचं, तावरेवाडी गाव जर छोटं असलं तर मनानं मोठे आहे. हे मी 2 दिवसापूर्वी आलो होतो त्याच वेळी आणि आज तर त्याचं एक प्रत्यक्ष उदाहरण पाहतो की ज्या या गावानं हे कार्यक्रम असा उचलून धरलेला आहे किंवा या कार्यक्रमाची इतकी सांगता केली, यांना इतका सपोर्ट केलेला आहे, असा कुठला गाव तालुक्यामध्ये करील हे कमीच असं मानावं लागेल. आणि मी या गावाला पण खरोखर यांचा अभिमान करतो. आणि त्याचप्रमाणे आमचे आलेले सैनिक, माजी सैनिक आणि ते आलेल्या सर्व बंधू भगिनी, मग ते लेझिम पथक राहू देत, एनसीसीचे मुलं राहू देत, बालगोपाल राहू देत किंवा महिला भगिनी मंडळ, त्यांनी जे पाटणे फाट्यावरून आतापर्यंत जो कार्यक्रमाचा जो गारवा वाढवला आहे, खरोखर हा वाखाणण्याजोगा आहे. आणि या तुमच्या सर्वांच्या जे या एका सैनिकासाठी, आम्हा सर्व सैनिकासाठी जो मान दिलेला आहे, त्या मानासाठी तुमच्या या कृतार्थ मूर्तीला मी एक फौजी या नाते सल्यूट करतो. आणि माझ्यापेक्षा या सत्कार मूर्तीला ज्याने या जन्मभूमीमध्ये, या मायभूमीमध्ये जन्म घेतलेला आहे, ज्याने 28 वर्ष सेवा केले, सर्व वक्त्यांनी सांगितले, त्याग केले, समर्पणे आपल्या सुखाची होळी केली, आपल्या परिवारापासून दूर राहिले, अतोनात कष्ट खाल्लेले आहेत आणि हे खात असताना त्यांनी देशाची सेवा केली आहे. पण ज्यावेळी त्यांनी पाटणे फाट्यावर आले आणि आतापर्यंत जे दृश्य त्यांनी पाहिलेले आहे, जी तुमची माणुसकी, जे तुमचा मान त्यांनी पाहिले आहे, खरोखरच त्यांचा बी चेहरा फुलून उठतो, त्यांची छाती आज दगदगून उठते की त्यांच्या या जन्मभूमीमध्ये एक सैनिक परिवारच्या घरासमोर इतका मोठा त्यांचा सत्कार होत आहे. कारण एका सैनिकासाठी जे असतं ते फक्त जन्मी आणि जननी आणि जन्मभूमी स्वर्गापेक्षा महान असते. बघा, योग काय आहे, आज त्यांची जननी आहे, आई आहे. आईला सर्वात मोठं जर सुख असेल तर त्याच्या मुलाचा सत्कार आणि त्याचा या आईनं भोगलेल्या वेदना. खरोखर आज ज्यावेळेस बोलत होतो आपण, अरे ही एक अशी माता आहे ज्यांनी पती सेवेला असताना पतीची वाट पाहिली, पण त्या वाटेचं नाही, तिला आपल्या देशाच्या संरक्षणाच्या, आपल्या घराच्या पायंड्यासाठी ती परत आपल्या मुलाला भरती करते आणि परत मुलाची वाट पाहते आणि आज ती आनंदाश्रू वाहते. आणि खरोखरच हेच कमवायचं होतं साहेबांना. साहेबांनी आपले 28 वर्ष पूर्ण केली. 28 वर्षामध्ये त्यांची जी मिडल, त्यांचे जे कोर्सेस ऐकला, 5-6 कोर्सेस, आणि त्यात महत्वाचं म्हणजे कमांडो कोर्स, ह्या सर्व आम्हाला मिलिटरी, आम्हाला मी त्याच कोर्साचा एक अन्य कॅप्टन असल्यामुळे मला माहित आहे त्यांनी जी सेवा केलेली आहे, यांनी जो त्याग केला आहे आणि यांनी ज्यावेळेस आपल्या परिवारचा पायंडा राखण्यासाठी आपल्या वडिलांच्या पायावर पाय ठेवून चालण्यासाठी ज्यावेळेस तिने आर्मी जॉईन केली ती मराठा सेंटरमध्ये, मराठा सेंटरच्या मुशीमध्ये असे बनले की कर्तव्य मान साहस काय तर सर्वच गुण तिने आपल्या छातीमध्ये बसवले. एक चॅलेंज असतं. मी आज खरोखर आवर्जून सांगतो, एक सैनिक या नात्याने मी आवर्जून सांगतो, एक चॅलेंज असतो की ज्या आणि एक अभिमान असतो, एक चॅलेंज आणि एक अभिमान असतो की ज्या युनिटमध्ये माझे वडील होते, ज्या युनिटमध्ये राहून माझ्या वडिलांनी जे कर्तव्य गाजवले त्याच वडिलांच्या युनिटमध्ये जाऊन मी माझा स्वाभिमान, मी माझं कर्तव्य बजावतो अशी म्हणणारे व्यक्ती भरपूर कमी असतात. कारण साहेबांना माहित आहे, साहेबांना माहित आहे की ज्यावेळी एका ऍक्टिव्ह बटालियन मध्ये वडील काम करतो त्या बटालियन मध्ये गेल्यानंतर त्यांना किती मेहनत करावी लागते, इतरापेक्षा एक वेगळं पण करावं लागतं. याचं कारण काय, एक तर माझ्या वडिलांचं नाव कुठे कमी नाही झालं पाहिजे आणि माझ्या वडिलांच्या समोर मी एक नेतृत्व म्हणून जर समोर राहिलो तर माझा बी मान राहिला पाहिजे. खरोखरच वडिलांचं, आई वडिलांचं नाव जपणं, आपण गावामध्ये तो आईचं नाव जपतो, वडिलांचं नाव जपतो, तसं देशाच्या सेवेमध्ये वडिलांचं नाव जपणं तितकं सोपं नाही. साहेबांनी 5-6 कोर्स केले. साहेबांनी 28 वर्षामध्ये 21 वर्ष फील्ड काढलेली आहे. हे कशासाठी?
हे फक्त ह्या घराण्याचं जे नाव आहे, ह्या घराण्याची जी लौकिक आहे, ते कांगणकर घराण्याचा जो वारसा आहे तो चालवण्यासाठी. आणि अभिमान वाटतो, खरोखरच अभिमान वाटतो. आणि जेवढी सॅक्रिफाईस त्यांनी केलेली आहे आमच्यापेक्षा जास्त होऊ शकते, कारण एका मदर युनिट, वडिलांच्या मदर युनिटमध्ये तेवढा त्याग, तेवढं परिश्रम करावंच लागतं. त्यावेळी असे तारे खांद्यावर चमकतात, त्यावेळी अशी मेडल छातीवर येतात. अभिमान. हे दुसरं, खरोखरच साहेबांनी कोर्सच्या दरम्यान आणि आम्ही पण बघतो इतके काबाड कष्ट 28 वर्षाच्या प्रवासमध्ये शिपाईपासून ऑर्डिनरी लेफ्टनंट बनणं इतकं सहसा सोपं नसतं. त्यामध्ये कितीतरी परिश्रम करावे लागतात, हाडाची काडे आणि रक्ताचा घाम करावा लागतो, त्यावेळी प्रमोशन मिळत असतं. एक चीज आहे की आम्ही एक लहानपणी एक म्हण वाचली होती, टाकीचे घाव सोसल्याशिवाय, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव दगडाला देव पण येत नाही. त्याप्रमाणे हाडाची काडे रक्ताचे पाणी आपल्या देश सेवा केल्याशिवाय असे स्टार आणि अशी मेडल मिळत नाही. हे साहेबांचे एक प्रचंड उदाहरण आहे. खरोखरच सैनिकाच्या व्यथा, सैनिकाच्या कथा सांगावं म्हटलं तर भरपूर आहे, अंगावर शहराने आणणारे, पण वेळेचा अभाव. पण एक मी मात्र सांगू इच्छितो, कुठे कुठे ते वक्त्याने बोलले होते की ही तांबड्या मातीतली ही पोरं सैनिकात जातात, सैनिकात इतकी मोठे पराक्रम करतात, इतकं मोठं सैनिक आयुष्य इतकं मोठं गाजवतात, याच्या मागे एक कटू सत्य आहे. आणि ते कटू सत्य म्हणजे ह्या चंदगडची जी जनता आहे, ही मायबोली आहे, त्या मायबोलीचा आशीर्वाद आहे, ती प्रेरणा आहे, ते मान सन्मान आहे, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि म्हणून ह्या सर्वांसाठी म्हणून आम्ही ज्यावेळी देश रक्षणासाठी जातो, आम्ही प्राणपणा लावतो, आम्ही प्राणांचं बलिदान तयार होतो. त्यावेळी म्हणत होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये की तळ हातावर शिर घेऊन या दख्खनचे. आज आम्ही हे म्हणतो, तळ हातावर आम्ही आमचं काळीज घेऊन चालत असतो, उग्रवाद्यांच्या समोर असो किंवा दुश्मनाच्या समोर असो, आम्ही पाठीमागे पडत नाही. याचं कारण ही चंदगडी ही माती आहे. आम्ही एक उदाहरण सांगतो, ज्यावेळी आम्ही कमांडो कोर्स करतो तर साहेबांनी याच मातीवर कमांडो कोर्स केलेला आहे. ज्यावेळेस आम्ही या लाल मातीतून पळत असतो, त्या या लाल मातीच्या आई बहिणी आमच्याकडे जेव्हा बघत होत्या, आमचे ज्यावेळेस हे घामान भजले कपडे बघत होत्या, त्या आई बहिणी खरोखर त्यांच्या डोळ्यातून बाप रे किती पाप यात पोराला तकलीफ, हे ज्यावेळी आम्ही ऐकतो त्यावेळी आमची ताकद दुपटीनं वाढतं, कारण आमच्या पाठीमागे आमच्या माय बहिणींचा, आमच्या दादा लोकांचा आशीर्वाद आहे. आणि एक वक्त्याने म्हटले होतं की ह्याला पर्याय काय, जे आमची मुलं आमच्या चंदगड तालुका टाकळीप्रमाणे फर्स्ट व्हावा.
हे आपण कार्यामध्ये उतरलं पाहिजे. मी माझ्या गावचं एक, मी हेच ह्याच्यासाठी सांगतो की माझ्या गावचं उदाहरण सांगतोय ते फक्त त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं म्हणून, कारण हा एक समाज आहे. आज आम्हाला जितका सपोर्ट करायला लागला तितका त्यांना आम्ही सांगणं हा काळाची गरज आहे. मी ज्यावेळेस आर्मीमध्ये आलो, आमच्या गावचे एक 6 जण आम्ही होतो, 6 जण फक्त. त्यानंतर आम्ही एक लक्ष्मी बसायची मध्ये आणि आम्ही एक कमिटी तयार केली गावातली. त्या कमिटीनं अगर प्रत्येक पहिलं काम केलं असेल आम्ही तर आमच्या गावा राजूळ गावामध्ये आम्ही एक ग्राउंड बनवलं, छत्रपती शिवाजी स्टेडियम. त्यात पळत राहतो मी, त्यात एक्सरसाइज करत राहतो मी. आणि मला अभिमान वाटतो माझ्या सांगायला माझ्या गावचा की माझ्या गावामध्ये जिथे आम्ही 6 होतो, त्यानंतर 26 मुलं आज तगाय आजपर्यंत आमच्या ह्या इंडियन आर्मीमध्ये भरती झाली. आणि ह्याचं श्रेय जाते आमच्या गावातील लोकांना, ज्यांनी आम्हाला ते ग्राउंड दिलं, ज्यांनी आमच्या पाठीशी राहिले. आणि मी म्हटलो एक सैनिक या नात्याने की ग्राउंड बनवा, असं गाव बनवा जिथं ह्या मुलांना फायदा होईल. आणि ते करावं लागतं. ह्या आई वडिलांनी लक्ष द्यावं लागतं. मोबाईलची दुनिया थोडी दूर ठेवावी लागते. मोबाईल पासून आहे, मोबाईल मध्ये आहे चांगलं तेवढं घ्यावं आणि कायम त्यातच मुंडी घालून बसण्यापेक्षा कुठे ग्राउंडवर जा. काल सुद्धा मी एनसीसीच्या मुलांना ज्यावेळेस ट्रेनिंग शिकवायला गेलो त्यावेळी हेच सांगितलं, बा तुम्ही जास्तीत जास्त हे सर्टिफिकेट मिळवायच्या भानगडीमध्ये पडा, जेणेकरून तुम्हाला ही बाकी धटिंग करणार ना. आणि पळायचं तर तुमच्या ताकद आहे, तुमच्या समोर ग्राउंड आहे, कुठेही रस्ता आहे. आणि हे ज्यावेळी करील त्यावेळी सर तुम्ही सांगितल्यासारखं खरोखरच टाकळीप्रमाणे आमचा चंदगड तालुका बी एक नंबरचा बनेल, यात काय शंका नाही. आणि दुसरं त्यांनी म्हटलं होतं, आमच्या साहेबांनी म्हटलं की आम्ही ज्यावेळेस इथे येतो आणि आम्हा सैनिकाला इतके कशा सैनिक पाहिजे, इतकं एक चीज सांगतो. आम्ही ज्यावेळेस येतो तेव्हा आम्हाला एका खाक्यामध्ये पकडलं जातं, सैनिक म्हणजे लढाई नाही, फक्त सैनिक म्हणजे लढाई नाही. तो रिटायर होतो, त्या रिटायर नंतर जी सैनिकामध्ये आम्ही घेतलेली शिदोरी असते, आणि शिदोरी काय ही आमची मेडल्स असतात, त्यामध्ये आमच्यामध्ये स्वाभिमान असतो, इमानदारी, वफादारी असतात. आणि त्याचप्रमाणे त्या या आमच्या शिदोरीमध्ये कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व आहे. आणि ते साहेबांमध्ये आहे. मी आज ठामपणे सांगतो की साहेबांमध्ये ते कर्तृत्व आहे, ते नेतृत्व आहे, ते दातृत्व आहे. फक्त तुम्ही त्यांना प्रेरणा दिली पाहिजे, तुम्ही त्यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि ज्या वेळेस अशी प्रेरणा मिळेल, ज्यावेळेस असे तुमची माणुसकीची थाप मिळेल, खरोखरच साहेब सुद्धा देशसेवा झाल्यानंतर या समाजसेवेमध्ये उतरतील हे मात्र नक्की. फक्त तुम्ही त्यांच्यावर विश्वास या सैनिक आणि तुम्ही ठेवता, कारण आजचं जे वातावरण बघतो आजपर्यंत असा कोणता कार्यक्रम नाही की ज्यातून महिला उठल्या नाहीत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथे महिलांची गर्दी जास्त आहे. खरोखर अभिमान आहे.
आणि म्हणून म्हणतो की साहेब, तुम्ही पण खरोखर तुमची सेवा आर्मीतली चांगली आहे, भरपूर कष्ट केलेला आहे. आता वडिलांनी जे नाव कमवले, भाऊ जे ह्या पथीवर चालले, त्यासारखं तुम्ही समाजसेवेमध्ये उतरा. आणि मी आज एक हा आशेने सांगतो, साहेबांची एक जी आता रिटायरमेंट, हे निवृत्ती सेवा आहे. निवृत्ती हा शब्द त्यांचा एक कातप्रमाणे निघून जाईल. हा निवृत्ती हा शब्द सापाच्या कातप्रमाणे निघून जाईल. तुमच्या या प्रेरणेने आज त्यांची कात निघेल आणि फक्त देशाचं देशसेवा नसून ती समाज